पेपर हातात घेऊन बसा, फोनवर बोलू नका, मीडियात येईल. संपाचे लोक फोनवर बोलत असताना सेन्सिटिव्ह.
हा पवार सर.
हा, लगेच येते, ही लय अवघड असते. काय चाललंय? कदम तर आहेत बा आमच्या लय दिवस.
पुढे जाऊ, पुढे जाऊ.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर विविध नगर परिषद, नगरपंचायती यांच्या वतीने सर्व अधिकारी कर्मचारी आज आमच्या विविध मागण्यासाठी आजपासून आम्ही बेमुदत बेमुदत संपावर जात आहोत. आमच्या बऱ्याच वर्षापासूनच्या शासनाकडे यापूर्वी निवेदन देऊन वे- वेळोवेळी मागण्या करण्यात आलेल्या होत्या, जसं की पेन्शन मंजूर करणे, जी एन पी एस नवीन त्यांनी योजना लागू केलेली, ते सेवार्थ I D, PRAN number generate करून आमचे ते अ, जे कपाती आहेत दहा टक्के, चौदा टक्के ह्या कपाती सुरू करून, तसेच वेळेवर आमचे वेतन अ, करणे, अ, आम- सहाय्यक अनुदान वेळेवर आम्हाला वेतनासाठी मंजूर करणे, तसेच अ, मधल्या काळात कोविडच्या मध्ये आमचे बरेच कर्मचारी सहकारी हे दुर्दैवाने ते अ, मृत्युमुखी पडलेले असताना त्यांना कुठलीही शासनाने आर्थिक मदत किंवा पेन्शन कुठलीही लागू केली नसल्यामुळे त्यांच्या कुटुंबाची म, परवड होत असे. ह्या विविध मागण्यासाठी आम्ही आतापर्यंत खू- खूपदा शासनाकडे मागणी केली आहे, पण ते शासनाने कुठलीही दखल न घेतल्यामुळे आम्हाला नाईलाजाने आज आमच्या मागण्याकरिता आम्हाला संपावर जावं लागत आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे की त्यांनी आ- लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात.
मागण्या मान्य झाल्यानंतर पुढे काय करणार आहे?
जर शासनाने जर आमच्या आता म- मागण्या जर मान्य नाही केल्या तर आता आम्ही अत्यावश्यक सेवा सोडून आम्ही संपावर जात आहोत. जर शासनाने याची दखल नाही घेतली तर आम्ही सर्व अत्यावश्यक सेवा अ, सह स- संपावर जाणार आहोत.